दर्शक हो नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्वजण सध्या आरोग्याबद्दल प्रचंड कॉन्शियस झालेलो आहोत. त्याबद्दलची माहिती आपल्याला हवी असते. आपल्या कुटुंबामध्ये किंवा आजूबाजूला काहीतरी आजारपण किंवा काहीतरी असे शारीरिक व्याधी ज्यावेळी दिसतात त्यावेळी आपण कन्फ्यूज होऊन जातो की नेमकं याची ट्रीटमेंट आहे किंवा नाही किंवा ती कशी घ्यायला पाहिजे. तर या सर्वाला एक थोडंसं मार्गदर्शन म्हणून आपण ही पॉडकास्टची सिरीज या डॉक्टर्स टॉकवरती या चॅनलवरती आपण सुरू केलेली आहे. आणि याबद्दलच आज एक वेगळं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ सायकॅट्रिक डॉक्टर श्रेयांश पाटील सर. प्रथमतः सर तुमचं स्वागत.
नमस्कार.
नमस्कार सर. सरांचे याआधी पण आपण एक पॉडकास्ट घेतलेले आहेत, दोन पॉडकास्ट घेतलेले आहेत, ज्यामध्ये मानसिक आरोग्य या महत्त्वाच्या विषयावरती जनरल जी चर्चा आहे ती एक केलेली आहे आणि दुसरं म्हणजे व्यसनाधीनता किंवा व्यसनमुक्ती यावरती, ज्यावरती सरांचं फार मोठं काम आहे, या विषयावरती सुद्धा एक पॉडकास्ट घेतलेला आहे. तेही आवर्जून या चॅनलवरती पाठीमागे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की सर, आपण हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की वेगवेगळ्या आरोग्याच्या व्याधींवरती किंवा त्यांच्या स्पेशालिस्टकडे आपण बोलत असतोच, परंतु मानसिक आरोग्याकडे आपण तितक्या सिरियसली अजून पाहत नाहीये. आणि मूळ मला तर वाटतं की खूप साऱ्या आजारांचं मूळ हे आपल्या मानसिक आरोग्यावरती अवलंबून आहे. आणि मानसिक आरोग्य कधी अनस्टेबल झाले, कधी स्टेबल व्हायला पाहिजे याबद्दल आपल्याला अजून एवढी जाणीव नाही. आणि त्याचमुळं आज आपला जो टॉपिक आहे सर, फार कॉमनली आपण ज्या विषयावरती कायम जाता जाता बोलतो किंवा आजकाल लहान मुलं सुद्धा बोलतात की मला ताण आलाय, मला Stress आलाय, मला टेन्शन आलंय, तर त्या महत्वाच्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. Stress, Anxiety आणि Depression. सगळ्यात महत्वाचं ताणतणाव आपल्या सगळ्यांना माहित आहे, मला फ्रस्ट्रेशन आलंय असं आपण बोलतो, परंतु त्याला नेमकं खरंच आजार म्हणायचं का आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट काय, आणि वेळीच घेतली तर त्याचे फायदे काय काय आणि नाही घेतले तर प्रचंड तोटे काय आहेत, तर हे याच्याबद्दलचे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन या पॉडकास्टमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आवर्जून हा मुलाखत किंवा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि आपल्या जवळच्यांनाही शेअर करा. सर, एक कॉमन प्रश्न म्हणजे जसं आता मी बोलता बोलता बोलून गेलो की Stress, Anxiety आणि Depression याबद्दल आपण जाता जाता बोलतो, परंतु यांना नेमका आजार कधी म्हणायचं हा एक नंतर भाग घेऊया आपण, परंतु याच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
डिप्रेशन. हां. हां. कसं आहे, Stress म्हणजे आपल्या आयुष्यात जो ताणतणाव जो चालू असतो, कामाचा असेल, फॅमिलीचा असेल, फायनान्शियल असेल, काही वादविवाद झाले कोणाशी मित्रांचे वगैरे त्याचा असेल, हे सगळे जे आहेत ते ठराविक वेळेपुरता असतात आणि परत निघून जातात.
हो.
मग आपले परत आपण नॉर्मल होऊन जातो, आपल्या मनात राहत नाही काही.
बरोबर.
मग हे Stress हे रेग्युलर येतच असतात सगळ्यांना, लहान मुलापासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांनाच Stress हा असतोच. Anxiety आणि Depression हे दोन वेगवेगळे डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे मानसिक आजार आहेत. Anxiety ही सगळ्यांना होतेच रेग्युलरली, परीक्षेची Anxiety होते, कुठं बाहेर जाताना Anxiety होते, बेचैनी.
बेचैनी, अस्वस्थता,
मग हा आजार कधी होतो? जेव्हा त्याचा Anxiety इतकी वाढते की त्याचा आपल्या कामावर, आपल्या डेली लाईफस्टाईलवर आणि आपल्या फॅमिलीवर आणि आपल्या शरीरावर परिणाम व्हायला लागतो, तेव्हा आपण त्याला आजार म्हणतो.
त्याचा इफेक्ट व्हायला. बरोबर.
मग ह्याला वेगवेगळ्या क्रायटेरिया दिलेल्या आहेत. DSM आणि ICD अशा दोन संस्थांनी. तर ह्या क्रायटेरिया आता मी थोडक्यात सांगतो त्या.
हो.
आणि सेम डिप्रेशनला पण तसंच, मनात नैराश्य असतं, ते निराशामुळे आपण कुठंच काहीच करू शकत नाही, बाहेर जात नाही, काम करू शकत नाही, कामावर परिणाम होतो, चिडचिड होते, जीवन संपवावं असं वाटतं. मग त्यावेळी त्याला ट्रीटमेंटची गरज असते.
गरज असते. म्हणजे हा फरक तर झाला आणि त्यानंतर त्याला आजार कधी म्हणायचा याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगितलं. महत्वाचं आता तुम्ही जे सांगितलं की डिप्रेशनबद्दल, डिप्रेशन हा कॉमन आजकाल आपण आजूबाजूला बघतो आणि त्यामुळे असेल साहेब सर की सुसाईडचं प्रमाण किंवा आत्महत्यांचं प्रमाण आजूबाजूला फार वाढले.
हां,
कमी वयामधल्या म्हणजे कमी वयातली जी मुलं असतात, शालेय मुलं असतात, यांच्यामध्ये सुद्धा ते प्रमाण कुठेतरी आल्यासारखं दिसतंय. तर ते डिप्रेशन आता जसं तुम्ही सांगितलं की त्याचा आजार कधी म्हणावा, तर अस्वस्थता होते, बेचैनी होते, परंतु त्याचा इफेक्ट आपल्या आजूबाजूला नातेवाईकांच्यात आणि फॅमिलीमध्ये ज्यावेळी व्हायला लागतो त्यावेळी त्याला आजार म्हणता येतं.
आजार
दर्शकांना मला हे सांगायचं आहे की या वेळेला सहसा सर आता सरांनी जसं सांगितलं की ते मानसिकतेवरती अवलंबून आहे.
हां,
सर महत्त्वाचं म्हणजे त्या पेशंट्सने अशा वेळी पहिल्यांदा काय करायला पाहिजे?
शारीरिक वाटत असेल किंवा काही जण ह्याचा संबंध बाहेरच्या गोष्टींशी जोडतात, आहाराशी, वातावरणाशी, असे जोडतात लोक. तेच Anxiety म्हणजे कशी असते, युज्वली भीती वाटते, बेचैनी होत असते, कंटिन्यू एक जागी स्थिर बसू शकत नाही, कंटिन्यू छातीत धडधड होते, पोटात गोळ्या आल्यासारखे होतात, झोप लागत नाही, कामात मन लागत नाही, चिडचिड होते, काहीच करावं असं मन होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी अँझायटीमध्ये येतात. मग ह्या शारीरिक परिणाम पण होतात, जसे छातीत धडधड होणे, पोटात गोळा येणे. मग पेशंटला वाटतं की मला हृदयाचाच आजार झाला आहे किंवा पोटाचा आजार झाला आहे.
हा. हो.
मग परत ती भीती निर्माण होते की आजाराची भीती तयार होते मनात. काही जण घाबरून त्या भीतीमुळे सगळंच सोडून देतात, काम करणं, बाहेर जाणं, पोटात मला कॅन्सरच झालाय किंवा मला HIV झालाय अशी भीती बसते.
हो.
हां, आता ही जर सगळी लक्षणं असतील तर मानसोपचार तज्ज्ञांना भेटणंच सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आणि आता ट्रीटमेंट आपल्याकडे इतके चांगले आहेत की पेशंट पूर्णपणे नॉर्मल होऊन ते ट्रीटमेंट बंद पण होऊ शकते. म्हणजे पूर्वी कल्पना असायच्या की मानसिक आजाराची ट्रीटमेंट बंद होत नाही, पण लॉंग पिरियड घ्यावे लागते.
आयुष्यभरासाठी. हा, किंवा खूप लॉंग पिरियड घ्यावे लागते.
आत्ताही लॉंग पिरियड घ्यावे लागते, पण बंद करू शकतो आपण, असं आहे.
हा, म्हणजे ते काही कालावधीसाठी घेऊन पूर्णपणे त्यांना बरा होऊ शकतो पेशंट.
घेऊन हो, नक्कीच पेशंट.
आता ह्याच्यात काही स्टेजेस आहेत का की बाबा ह्याची लक्षणं प्रायमरी लेवलला झाली तर पटदिशी लवकर बरा होईल, कमीत कमी औषधांमध्ये तो मेडिसिन्समध्ये बरा होईल, आणि किंवा जर ते वाढलं, फार विकृत लेवलला गेलं तर मग त्याला खूप अडचणी होतात, असं काही आहे का? स्टेजेस आहेत का?
स्टेजेस असे आहेत, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर आपण म्हणतो. आता 15 लक्षणांपैकी 6 असतील तर माइल्ड म्हणतो, 8 असतील तर मॉडरेट आणि 10 पेक्षा जास्त असतील तर सिव्हिअर, असं आहे.
हो.
पण स्टेजेस आता सुरुवात झाली हे पेशंटला नक्कीच लक्षात येते. पेशंट इनफॅक्ट काही वेळा असं सांगतात की ह्या ह्या दिवसापासून, ह्या ह्या वेळेपासून मला असं वाटायला चालू झालंय किंवा त्या दिवसापासून मला ही लक्षणं चालू झाली.
म्हणजे महत्वाचं हे पण असायला पाहिजे की प्रत्येकाने आपल्या शरीरातल्या किंवा मनातल्या घडामोडी किंवा बदल ऑब्झर्व करायला पाहिजे, निरीक्षण ठेवायला पाहिजे.
हां, करायला पाहिजे. हो.
आणि तो एक मुद्दा आहे की त्याची लक्षणं आपल्याला पहिल्यांदा जाणीव होतात.
हं,
आता याच्यात जर स्टेजेस आहेत, परंतु प्रायमरी लेवलला ज्यावेळी लक्षात येतं, आपण ट्रीटमेंटला गेलो तर पहिल्या ट्रीटमेंटलाच किंवा प्रायमरी लेवललाच औषधं मोठमोठी घ्यावी लागतात का?
हां. हं. अगदी खूपच माइल्ड असेल तर काउन्सिलिंगवर पण कंट्रोल होऊ शकतं.
ओके.
पण औषधं घेतला की इफेक्ट लगेच होतो आणि म्हणजे आपण लगेच पूर्ण नॉर्मल होऊ शकतो 7-8 दिवसात असं.
आता ऑफकोर्स आता तुम्ही त्याच्यातले स्पेशालिस्ट आहात, आपलं MBBS MD त्यामध्ये डिग्री आहे, म्हणून मला हा पुढला प्रश्न विचारायचा आहे की लोकांच्या मनात एक जनरल हा प्रश्न असतो की त्याबद्दलची औषधं घेतलीत तर इतर इफेक्ट काही होतात?
नाही नाही, असं नसतंय.
हां,
सुरुवातीला ॲडजस्ट होण्यासाठी थोडेफार साईड इफेक्ट होतात आहे, म्हणजे पित्त होणं, ॲसिडिटी होणं वगैरे आपण बघतो, किंवा काही जण म्हणतात की चक्कर येते थोडंसं, एक ते सुरुवातीला 2-3 दिवस, आणि त्यानंतर एकदम गोळ्या ॲडजस्ट झाल्या की मग पेशंटला एकदम चांगलं वाटायला लागतं.
दिसून येतात तेवढे पण. ओके. कारण ही धारणा खूप सर आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं की नाही त्याबद्दलचं ट्रीटमेंट घेणं म्हणजे त्याचे इफेक्ट किंवा साईड इफेक्ट जे म्हणतो ते सहन करायचे ताकद ठेवायला लागते किंवा ते खूप असतात.
साईड इफेक्ट होतात. नाही, साईड इफेक्ट कसं आहे, आपण वाचले की भरपूर दिसतात, पण असे प्रॅक्टिकलमध्ये आपण बघताना क्लिनिकमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये असे काही साईड इफेक्ट्स दिसत नाहीत, खूप रेअरली दिसतात. आणि सिरियस साईड इफेक्ट तर ऑलमोस्ट नसतातच.
ऑफकोर्स नाही, कारण आधुनिक तंत्रज्ञानानं ऑफकोर्स त्याच्यावरती एवढं रिसर्च झालेलं आहे की जे सुरुवातीला ट्रीटमेंट असायचे बेसिक लेवलला, तर त्याच्यामध्ये ते त्रास होऊ नयेत किंवा तो इफेक्ट त्यांना होऊ नये, साईड इफेक्ट, तर त्याबद्दलचे तर तंत्रज्ञान आलेलीच आहेत.
नसतात. हां. हो. हं, हं. हो.
महत्त्वाचं आता शालेय जीवनामध्ये त्या मुलांना कळून येत नाही की ती Anxiety, डिप्रेशन आहे, फ्रस्ट्रेशन आहे, आणि त्यातनं मग नको ती विकृती तयार होणे किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टी घडणं.
हां. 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 खरं.
तर हे ऑब्झर्वेशन ऑफकोर्स त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या पालकांचं असायला लागतं आणि आजूबाजूच्या फ्रेंड सर्कलला.
असायला लागतं. हो. हां.
तर त्यांनी नेमक्या कुठल्या नजरेनं अशा गोष्टी ऑब्झर्व करायला पाहिजे, काय चेंजेस?
हां, मुलांमध्ये Anxiety आणि डिप्रेशनची लक्षणं थोडी वेगळी असतात मोठ्यांपेक्षा.
ओके.
मोठ्यांना लक्षात येतंय की मला भीती वाटायला लागली, मला टेन्शन यायला लागलंय, मला काम करण्यात इंटरेस्ट येत नाही यापूर्वीसारखा.
हां, किंवा जरा काही झालं की दरदरून घाम येतोय.
हा घाम येतो, ही सगळी लक्षणं मोठ्यांना दिसतात.
हो.
पण लहान मुलांमध्ये कसं होतंय, शाळा चुकवणं, म्हणजे सारखी सारखी शाळा चुकवणं, कारणं काढायची, पोटच दुखतंय, माझं डोकंच दुखतंय, मी जाणारच नाही.
हां. हां. हम्म.
चिडचिड वाढते त्यांची खूप.
हम्म.
चिडचिड वाढणं, ते मुलं ॲक्च्युली आता कसं मोठे प्रौढ व्यक्ती असतात, ॲडल्ट्स, ते काय म्हणतात की मला निराश वाटतंय, दुःखी वाटतंय, पण मुलं काय म्हणतात की त्यांची चिडचिड वाढते खूप.
हम्म.
हे खूप महत्त्वाचं लक्षण आहे.
हम्म. बरोबर.
चिडचिड वाढून फेकाफेकी करतात, तोडफोड करतात.
हम्म.
मग हे लहान मुलं नाही हं, म्हणजे हे यंग हे एजचे साधारण आठवी नंतरचे, आठवी नववी नंतर.
ओके. शालेय जीवनामधले.
मग ती मुलं जी असतात ती चिडचिड करायला लागतात, स्कूल चुकवायला लागतात.
हो.
ही लक्षणं जर असतील तर नक्कीच मग ते Anxiety किंवा डिप्रेशन ह्या प्रकारात मोडू शकतं.
हम्म.
पालकांनी ऑफकोर्स अशा वेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडं जायलाच पाहिजे, कारण ते पुढं वाढून नंतर त्याच्याबद्दलची मोठी ट्रीटमेंट घेण्यापेक्षा ते वेळीच त्याच्याबद्दलचं एक डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, सल्ला घ्यायला पाहिजे.
हो, घेऊन जायलाच पाहिजे. येस. घ्यायला. हो.
महत्त्वाचं हीच गोष्ट आहे, दर्शकांना सुद्धा किंवा बघणाऱ्यांना प्रत्येकांना जाणीव होते, आपल्या आजूबाजूलाच नाही तर प्रत्येक स्वतःला सुद्धा कधी कधी ह्या फेजमधून जाताना कळायला होतं की ती अवस्था आली आहे, परंतु आपण ट्रीटमेंटला कधी गेलेलो नाही. आपण काय विचार करतो की नाही मी फेस करेन आणि मी माझं मी त्यातनं वेळ गेलं की त्यातनं बाहेर पडेन. तर तशा खूप साऱ्या अवस्था मॅक्झिमम म्हणण्यापेक्षा 90% लोक त्यातनं फेस करून जात असतात.
हां. हो.
तर त्यामुळं काही तोटा होतो का? कारण स्वतः बाहेर पडण्यासाठी वेळ घेतात, परंतु ते बाहेर पडतात किंवा नाही पडतात, त्यांना जाणीव होत नाही.
हो, नाही, डिप्रेशन, Anxiety, डिप्रेशन जर असेल तर तो एक आजार आहे नक्की.
हम्म. हम्म.
लाईफचे स्ट्रेस वेगळे, स्ट्रेस आला त्यातून मी स्वतः बाहेर आलो, त्यानंतर पूर्ण नॉर्मल झालो.
हम्म. हम्म.
पण डिप्रेशन जसे एपिसोड येत जातील, म्हणजे जर पेशंटला डिप्रेशन झालं, हा एक एपिसोड झाला, सेकंड एपिसोड झाला, तर प्रत्येक वेळी ब्रेनला डॅमेज होतच जातो.
हम्म. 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 एपिसोड म्हणजे?
म्हणजे आता ह्यावेळी मी डिप्रेशन मला झालंय, एक थोडे दिवस राहिला, म्हणजे एखादा महिना मी डिप्रेस्ड राहिलो आणि त्यातनं परत बरा झालो.
हां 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 हां. हम्म, हम्म.
पण परत बरा झालो तर ते ब्रेनला थोडाफार डॅमेज होतोच आणि हे प्रत्येक एपिसोडनी वाढत जातो हा डॅमेज.
हम्म. ओके.
त्यामुळं पुढचे पुढचे एपिसोड जे होतात ते जास्त सिरियस होत जातात, त्याला जास्त त्रास होतो आणि ट्रीटमेंटला पण जास्त वेळ लागतो.
त्यामुळे ट्रीटमेंट सुरुवातीपासूनच घ्यायला पाहिजे, स्वतःच्या स्वतः एक्सपेरिमेंट करून किंवा वेगळ्या गोष्टी काही अशा करून ते करू नये.
घ्यायला पाहिजेत. हो, नक्कीच नाही. हां, करून घेत.
आता सगळ्यात महत्त्वाचं, जरी लक्षणं तुम्ही मगाशी जी सांगितली जरी दिसलीत, आपल्या आजूबाजूला जरी दिसलीत, तरी लोकांचा स्वभाव असा झालेला आहे की ठीक आहे, it's a common, म्हणजे तो प्रचंड चिडचिड झाला किंवा प्रचंड रिॲक्ट होतो किंवा जरा काहीतरी झालं की त्याला दरदरून घाम पडतो, तो तिकडे जाऊ शकत नाही, त्याला जायलाच नको.
हं, हं. नको.
त्यामुळे त्या गोष्टी टाळतात सहसा, किंवा त्याला चिडचिड होऊ नये म्हणून कुटुंब त्याला त्या गोष्टी करत नाही त्यासमोर.
हां.
परंतु तो आजार तसाच एक प्रकारे झाकण घालून ठेवल्यासारखा होतो.
हो, हो, नक्कीच. काय होतंय की फॅमिली ती ॲडजस्ट करत जाते ह्या आजाराला.
हां,
त्याच्या आजूबाजूचे लोक पण ॲडजस्ट करतात. त्याला आवडत नाही ना, मग नाही करायचं.
बरोबर.
पण तो ते आजाराचं लक्षण आहे हे लक्षात येत नाही आणि ते हळूहळू परत वाढत जातंय.
हम्म, हम्म, हम्म.
वाढल्यामुळे तर पेशंटला तर त्रास असतोच, पण फॅमिली पण ते अवॉइड करून किती करू शकणार आहे ह्या गोष्टी, असं होतंय.
बरोबर. हम्म. आणि त्याचमुळे असेल की मग एकदम स्पॉन्टेनियसली कधीतरी काहीतरी उत्स्फूर्तपणे काहीतरी घटना घडली किंवा काहीतरी तसा त्यांना ज्याच्यामुळे रिॲक्शन होते ते घडलं तर ते तितक्या स्फोटकपणे ते रिॲक्ट होतात आणि काहीतरी वेगळं होऊन जातं.
येस. हां. हो.
म्हणजे अग्रेसिव्ह बनणं असेल किंवा एकदम स्वतःलाच डॅमेज करणं असेल किंवा अशा काहीतरी गोष्टी पटदिशी होतात, किंवा मग त्यामुळेच असेल सर की इतर जे आता चक्कर किंवा इतर पुढे जे येतात, चक्कर येणं, फिट येणं आणि वेगळे आजार निर्माण होणार, तर त्यामुळे होतात.
हम्म. होतं. हां, नाही नाही नाही, फिट येणं हा प्रकारच वेगळा आहे, त्याला आपण एपिलेप्सी म्हणतो. मग पण चक्कर येणं म्हणजे पॅनिक अटॅक्स किंवा अतिशय एकदम काहीतरी आपण बघितलं की आपण बघितलं असेल हॉस्पिटलमध्ये कित्येक नातेवाईक चक्कर येऊन पडतात, जखम बघितली, रक्त बघितलं की.
Okay okay okay. हम्म. हो हो, पेशंटला काहीतरी. हो हो हो.
मग हा एक प्रकारची ही पण अँझायटीच आहे.
हम्म.
ह्याला लगेच ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे असं नाही. ही सिच्युएशनल असते, म्हणजे काही ठराविक ठिकाणी पण अँझायटीमध्ये पॅनिक नावाचा प्रकार असतो.
हम्म,
त्यामध्ये काय होतं की Anxiety 0 to 100 direct एकदम 10 मिनिटात वाढते, 10-15 मिनिटात पूर्ण पीकला जाते.
हम्म, हम्म,
पीकला गेल्यावर पेशंटला श्वास घ्यायला त्रास होतो, घशात काहीतरी अडकलंय असं वाटतंय, एकदम घाम येतो, हातपाय कापायला लागतात, चक्कर येते.
हम्म, हम्म,
मग हे पॅनिक अटॅक बऱ्याच जणांना अँझायटीमध्ये होते.
हम्म.
मग हे आहे. त्यानंतर डिप्रेशनची लक्षणं मी तुम्हाला सांगितली.
आता मूळ म्हणजे या ट्रीटमेंटसाठी ज्यावेळी लोक येतात, आता सगळ्यात महत्त्वाचं तुमचं सरांचं महाद्वार रोडला फार मोठं क्लिनिक आहे जिथं डी ॲडिक्शन सेंटर सुद्धा आहे.
हां, सेंटर पण.
खूप वेळेला अशा डिप्रेशनमुळं, फ्रस्ट्रेशनमुळं, टेन्शन्समुळं लोक व्यसनाकडे वळतात.
हं. हां.
आता तुमच्या इथे मॅक्झिमम केसेस ह्या या पद्धतीचेच आहेत, Stress असतील किंवा Anxiety असतील, तर याच्यामध्ये नेमकी मूळ कारणं आपल्या बाजूची काय दिसतात, म्हणजे एक मोघम अशी सांगता येतील अशी?
हो. Anxiety. हो. हां, हां. म्हणजे Anxiety डिप्रेशनसाठी काय करणार?
हां, हो हो.
कसं आहे, Anxiety आणि डिप्रेशन ह्याचं आपण जे ट्रीटमेंट करतो ते ॲक्ट करतात एक काही ठराविक केमिकलवर, त्या गोळ्या, त्या औषधं.
हां हां.
ते केमिकल आपण म्हणतो की तो मूळ आहे अँझायटीचा आणि डिप्रेशनचा.
हं,
सेरोटोनिन, डोपामिन, नॉर एपिनेफ्रिन अशा वेगवेगळे हे आहेत केमिकल्स ब्रेनमध्ये ज्याच्यावर हे मॉलिक्युल्स ॲक्ट करतात.
हं,
ठीक आहे. पण ते डिस्टर्बन्स होण्यासाठी बरेच कारणं आहेत.
हं.
त्याला एक ठराविक कारण असं आपण सांगू शकत नाही. मग त्याला नवीन मॉडेल काय म्हणतं की बायोसायकोसोशल मॉडेल असं आपण त्याला म्हणतो. म्हणजे आपली बायोलॉजी, सायकॉलॉजी आणि आजूबाजूचं सोशल एन्व्हायरमेंट, म्हणजे आजूबाजूचं वातावरण, फॅमिली, मित्र, ताणतणाव, आपलं कामाच्या वेळा, त्यानंतर सबस्टन्स म्हणजे अल्कोहोल, स्मोकिंग, हे आपल्या स्वतःच्या बॉडीत असलेले डिस्टर्बन्सेस म्हणजे जेनेटिक असतील, हॉर्मोनल असतील, हे प्रॉब्लेम आणि आपली मानसिकता.
सोशल. हं, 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 हं,
म्हणजे काही जणांचा स्वभाव मूळतःच थोडासा अँक्शियस असतो, थोडासा भित्रा असतो, मग ते त्यांना Anxiety डिसऑर्डर होण्याचा प्रकार जास्त असतात, असं आहे.
हं, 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 हं. म्हणजे मूळतःच भित्रे असतात आणि काही वेळेला नंतर या एन्झायटीमुळं असेल किंवा डिप्रेशनमुळे ती भित्रे बनतात, हा, किंवा ते वाढतं.
येस. जास्त होतात, वाढतंय.
आता याच्यावरती ट्रीटमेंट तर खूप साऱ्या आहेत, अशा काही गोष्टी आहेत का म्हणजे याच्यामध्ये काही सर्जरीपर्यंत जातात आणि त्यानंतर ते करावं लागतं असं काही का?
नाही नाही, मानसिक आजारांसाठी सर्जरी म्हणजे आहे बुक्समध्ये, पण ती काय रेग्युलरली प्रॅक्टिस केली जात नाही किंवा तिथंपर्यंत जायला लागतच नाही,
हं. म्हणजे एवढ्या हार्ड किंवा एवढ्या टोकाला ट्रीटमेंट घ्यायची एवढी गरज पडत नाही.
गरजच नाही.
त्यामुळंच हा विषय घेण्याचं सर मूळ कारणच हे आहे की बहुतांश आजारांचं किंवा आपल्या शारीरिक व्याधींचं मूळ हे आपल्या मानसिक आरोग्याशी संबंधित असतं आणि आपल्या दर्शकांना सगळ्यांनाच जाणीव आहे की आपण याच गोष्टीकडे आपण बहुतांश वेळेला दुर्लक्ष करतो आणि त्याच्यातनं मग ते भौतिक आजार आपल्याला उद्भवतात.
हां. हो. हो.
तर याच्यावरती ट्रीटमेंट आता जसं सरांनी सांगितलं की इतक्या मोठ्या हार्ड कुठल्या नाही आहेत किंवा एवढ्या मोठ्या सर्जरी नाही, तर एवढ्या बेसिक लेवलला जर आपण त्या घेतल्या तर पुढले फिजिकल आजार किंवा जे इतर शारीरिक व्याधी आहेत त्या होणार नाही, त्या टळू शकतात.
हं. हां. हो.
आणि म्हणून तर आपण आपल्या मित्रांच्यावरती, कुटुंबांना, आपल्या पाल्यांच्यावरती लक्ष ठेवल्यानंतर वेळीच हे ट्रीटमेंट घेऊ शकतो.
घ्यायला.
आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कुठली रिझन्स, कुठली कारणं दिसलीत आपल्याला? कारण आपल्याला पेशंट तर खूप इकडल्या भागात
नाही, फॅमिली कारण रिझन्सच सगळ्यात जास्त असतात.
Family.
Family tension, सासू सुनेचं भांडण, नवरा बायकोचं भांडण, हेच मेन कारण असते.
okay. हम्म. कौटुंबिक वाद हे मॅक्झिमम या भागामध्ये,
कौटुंबिक वाद किंवा फॅमिलीमध्ये कुणाची डेथ झाली आणि त्याच्यानंतर चालू झालं, असं हे सगळं
हां, की अस्वस्थता ते फ्रस्ट्रेशन मनामध्ये राहिलेलं असतं.
मनात राहिलेलं असतं.
ओके, त्याच्यातून माणूस बाहेर येऊ शकतो,
हा, येऊ शकतो की गोळ्या ट्रीटमेंट वगैरे घेऊन व्यवस्थित होऊ शकतात.
म्हणजे तो नॉर्मल लाईफला परत ऑफकोर्स या याच्यामध्ये प्रवाहात परत येतो तो.
येस, नक्कीच येऊ शकतो. हो.
आता माझा शेवटचा प्रश्न असेल, कारण आपल्याला खूप याच्यावरती बोलायचं आहे. मी दर्शकांना पुन्हा एकदा हे आवाहन करेन, मी प्रत्येक एपिसोडला सांगत असतो की आपल्या मनामध्ये आपल्या आरोग्याबद्दल किंवा आजूबाजूला बघितल्या काही केसेसबद्दल खूप सारे प्रश्न, शंका असतात, डाऊट्स असतात, ट्रीटमेंटबद्दलचे डाऊट्स असतात किंवा त्याची कुठं ट्रीटमेंट मिळेल याबद्दलचे प्रश्न असतात. तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. आपण ही एक सिरीज केलेली आहे, त्यामुळे ऑफकोर्स आम्ही ते वेगवेगळे प्रश्न पुढल्या पुढल्या भागांमध्ये घेत जाऊ, कारण हे मार्गदर्शन आपल्याला आपल्याला घरी बसून मिळेल आणि त्याचमुळं कुणाचा तरी जीव वाचेल किंवा कुणाला तरी चांगलं जीवन मिळेल.
येस.
शेवटचा प्रश्न असा असेल की सर, एकंदरीत हे मुळात होऊच नये, Anxiety असेल, डिप्रेशन, आता ऑफकोर्स आपल्या आजूबाजूची लाईफस्टाईल बदललेली आहे, सामाजिक अवस्था सगळ्या बदलल्या आहेत, खानपान बदललेलं आहे आणि एक प्रकारे प्रत्येक जॉबपासून प्रत्येक व्यवसायापर्यंत सगळीकडे काहीतरी अडचणी, ओढाताण अडचणी असतात.
हां. हो, नक्की. हां. हां.
तर याच्यासाठी होऊच नाही मुळात, किंवा त्याकडे जास्त त्या आजाराकडं मन जाऊच नाही, यासाठी काही बेसिक गोष्टी करायला पाहिजेत का? व्यायाम असेल, ध्यानधारणा असेल किंवा मग स्वतःवरती लक्ष देणं असेल.
हां. तेच असं स्पेसिफिक अशा काही गोष्टी नाही आहेत की ज्याच्यामुळे हे प्रिव्हेंट होतील.
हां हां.
पण हे आपलं रेग्युलर एक लाईफस्टाईल असणं, डिसिप्लिन लाईफस्टाईल असणं आणि प्लस व्यसनांपासून दूर राहणं हे एक सगळ्यात मोठं आहे.
हम्म.
आणि रेग्युलर लाईफस्टाईल म्हणजे ह्या ह्या टाईमला उठणं, 8 तासांची झोप, जेवणाच्या ठराविक वेळा असणं, आठवड्याला सुट्टी घेणं, त्यावेळी हा वेळ देणं, आपल्याला जे आवडतंय ते करणं, जसं की वाचणं, पिक्चर बघणं असेल, ह्या गोष्टीत मन रमवणं, बाहेर फिरायला जाणं, हे रेग्युलरली केल्यामुळं आपण बऱ्यापैकी हे टाळू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. स्वतःसाठी वेळ देणं. हां,
आणि रेग्युलर व्यायाम त्यासोबत.
ऑफकोर्स. म्हणजे याच्यासाठी मेडिसिन वगैरे किंवा कुठली गोष्ट अशी घेऊन आपण बॅलन्स करत किंवा प्रिव्हेंट करण्याची गरज नाही.
नाही, त्याची काही गरजच नाही आहे. एकदा आजार झाल्यावरच ट्रीटमेंट घ्यावी.
ऑफकोर्स.
म्हणजे
मला तोच एक भाग विचारायचा होता की याच्यासाठी खूप वेळेला जसं आपलं शरीर बॅलन्स करण्यासाठी काही आता ज्यूस किंवा इतर काहीतरी येतं ना, त्याच्यामुळे आपण हे करतो, तसं मानसिक बॅलन्स करण्यासाठी आपली लाईफस्टाईलच आपण व्यवस्थित ट्रॅकवरती ठेवणं.
नाही, हे सगळे नाही, असं नाही करू शकत आपण. लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवणंच महत्त्वाचं आहे.
आणि जसं सरांनी सांगितलं तसं की खूप वेळेला अस्वस्थता आल्यानंतर आपण आपल्या झोपेचं सगळं विस्कटून टाकतो, जेवणाच्या वेळा बदलतात आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यायाम इकडे आपण लक्ष देत नाही.
देत नाही.
आणि त्या गोष्टी रुटीनमध्ये जर ठेवल्या तर सहसा त्याच्यातून आपण बाहेर पडतो. कारण आपल्या आजूबाजूच्या सगळीकडेच परिस्थिती, म्हणजे इव्हन शेती करत असताना शेतीमध्ये सुद्धा, गावाकडे सुद्धा असं वातावरण असतं की ज्याच्यामुळे जेणेकरून आपल्या मनावरती, बिंदूवरती तो ताण येतो आणि ते आपल्या मनात रुजत राहतं.
हो.
कौटुंबिक जसं सरांनी सांगितलं, सगळ्यात जास्त जी कारणं आहेत, सर्वांनी म्हणजे गृहिणींपासून सर्वांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की कौटुंबिक ताणतणाव हे सगळे कॉमनली असतात, परंतु ते मनामध्ये रुजत गेल्यामुळं असे काही आजार नंतर उद्भवतात किंवा आपलं जीवन जितकं चांगलं मिळालेलं असतं ते प्रफुल्लितपणे आपल्याला जगता येत नाही, त्याचा आनंद घेता येत नाही.
हो. निर्माण.
तर त्यासाठी या मुळात होऊ नये यासाठी हे रुटीन ठेवायलाच पाहिजे. आणि समजा तरीही काही उद्भवलं, कारण खूप आता तर प्रमाण वाढलेलं आहे, तर त्याला मोठा आजार म्हणून एवढं घाबरण्यासारखे किंवा वेडच आहे, आपण ट्रीटमेंटला जाणं.
नाही, नक्कीच नाही.
ट्रीटमेंट सोपी आहे आणि लगेच बरे होतात पेशंट.
हा, ती एक हां
एक 10-12 दिवसात म्हणजे बऱ्यापैकी 80% आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसून येते.
हां, मग लोकांना तेच हवं आहे की मी पूर्ण परत माझ्या ट्रॅकवरती येणं, माझी मानसिकता परत व्यवस्थित होणं.
मॅक्झिमम येणं. हो. असं.
तर त्यासाठी आहे. त्याला काही वेडं झालं किंवा तो ट्रीटमेंट घेतो याचा अर्थ तो वेडा झाला असं कुठली गोष्ट नसते. ती व्यवस्थित प्रत्येकाने घ्यायला हवी. खूप छान सर, कारण आपल्याला थोडक्यात वेळेचं बंधन पाळून एक थोडकं मार्गदर्शन आमच्या दर्शकापर्यंत पोहोचवायचं होतं. मी पुन्हा एकदा तेच आवाहन करेन की आपण हा व्हिडिओ शेअर करावा, इतरांनाही याबद्दलची माहिती द्यावी आणि खूप सारे प्रश्न असतील तर ते आवर्जून विचारा. मी सर्वांचे आभार मानतो सर. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.